नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस september. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना अतिवृष्टीचा अलर्ट आहे. जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह हा पाऊस बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर महाराष्ट्रातील या तेरा जिल्ह्यांना आज अतिवृष्टीचा अलर्ट आहे. कालपासूनच या भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. आज रात्रभर देखील बहुतांश भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस झाला आहे. तर आज दिवसभर तर काही भागांमध्ये उद्या सकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. जो काही कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये बनला होता, या कमी दाबाचा केंद्रबिंदू आपण सध्याच्या स्थितीला बघू शकता मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर बघायला मिळत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे काही बाष्पयुक्त वारे आहे हे अरबी समुद्रातून खेचले जात आहे. त्यामुळे साहजिकच हा जो किनारपट्टी लगतचा परिसर आहे या परिसरामध्ये खूप जबरदस्त पाऊस आज बघायला मिळणार आहे. बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा अलर्ट आहे. यातील काही परिसरामध्ये उद्या सकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी दुपारपर्यंत आहे, तर काही भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस आहे. सर्वत्र पाऊस या परिसरामध्ये चालू आहे. घाट माथ्याच्या ठिकाणी जबरदस्त पाऊस या भागांमध्ये चालू आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिक, नाशिकचा आसपासचा सर्व भाग, तसेच उत्तर भागातील मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, त्याचबरोबर अमळनेर, पारोळा, चिमठाणे या भागामध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. सध्या देखील यातील बहुतांश भागामध्ये पाऊस चालू असेल. कमेंट करा आपल्याकडे कशी स्थिती आहे, कसा पाऊस चालू आहे. उत्तर भागामध्ये नंदुरबार, नवापूर, शिरपूर या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार. धाडगाव आसपासचा भाग या भागांमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण झाले आहे. खाली उत्तरी भागामध्ये अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये श्रीरामपूर, पैठण, राहुरी, घोडेगाव, भगूर आसपासचा सर्व भाग या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्रीपासूनच या भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. तर रात्रभर काही काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. ज्या भागामध्ये रात्रभर पाऊस झाला त्या भागातील शेतकरी मित्रांनी अवश्य कमेंट करा. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील आज पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम तर उत्तर परिसरामध्ये पुणे शहराच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये जरी दक्षिण जे जिल्हे आहे सोलापूर, कोल्हापूर वगैरे या भागांमध्ये आज पावसाचा जोर कमी आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता.
मराठवाड्यात देखील आज पावसाचा जोर हळूहळू दुपारपर्यंत जरी कमी होताना बघायला मिळाला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. भाग बदलत पाऊस मराठवाड्यात बघायला मिळू शकतो. सर्वाधिक पावसाचा जोर आज कोकणालगतचे, उत्तर कोकणालगतचे जे भाग आहे त्या परिसरामध्ये आहे. तर उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये उद्या सकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. नाशिक, अहिल्यानगर या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जसजसा हा कमी दाब किंवा हे चक्रीवादळ अरबी समुद्राकडे सरकत जाईल तसतसा एक जे काही पूर्व भागातील जिल्हे आहे, नागपूर, मराठवाडा, अमरावती विभाग तसेच पुणे विभागातील जिल्हे या सर्व भागातील हळूहळू पावसाचा जोर आहे तो हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, जोरदार वारे बघायला मिळतील. काही काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत या परिसराला अलर्ट असणार आहे. मुख्यत्वे करून जो काही किनारपट्टी लगतचा भाग आहे, मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज कायम राहील. रात्री देखील पाऊ अंदाज कायम राहील जोरदार पावसाचा. तसेच उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता रात्रीपर्यंत आहे. रात्री मध्यरात्री देखील जे काही किनारपट्टी लगतचे भाग आहे या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून उत्तर कोकणामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आज आणि उद्या राहण्याची शक्यता आहे. उद्या सकाळपर्यंत उत्तर कोकण आणि उत्तर कोकणालगतचा नाशिकचा तसेच आसपासचा जो भाग आहे या परिसरामध्ये पाऊस राहील. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.